Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आहे, कशा प्रकारे झालेला आहे अपघात?
आम्हाला माहिती मिळाली की हिप्परगा ब्रिजवर एक ट्रक आणि एक हायवामध्ये अपघात झालेला आहे. त्यानुसार आम्हाला माहिती कळाली, आम्ही तात्काळ या ठिकाणी आलेलो आहे. सध्या आमचे बीट अधिकारी आहे, ते सर्व वाहतूक वगैरे क्लिअर करून घेत आहे. तर सध्या तो हायवा ट्रकवाला की तो निघून गेलेला आहे, तरी त्याची चौकशी करून स्थानिकाच्या माध्यमातून त्याची माहिती काढत आहे आम्ही सध्या माहिती.
सर, मुरुम वगैरे पडलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आता मुरुम वगैरे त्यांनी हायवावाला इथं टाकून गेलेला आहे. आम्ही त्या सध्या एक JCB आणि त्या टिप्पर बोलून ते मुरुम वगैरे काढून घेत आहोत आणि बीट मार्शलचे देखील आले आहे. बीट मार्शल पोलीस स्टेशनला नेऊन गुन्हा दाखल करण्याची त्यांनी ताब्यात घेतलं.
म्हणजे जीवितहानी वगैरे काय झालेली?
जीवितहानी वगैरे झाली नाही. ट्रकच्या ड्रायव्हरला थोडा बहुत लागलेला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं.